सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपल्याला चार आसनं शिकायची. म्हणजे डेली रुटीन कसं असायला पाहिजे की आपण पहिल्यांदा वॉर्मअप आणि नंतर दररोज चार आसनं. चार आसनं, एक उभं राहून, एक बसून, एक आपल्याला करायचं आहे पाठीवर झोपून आणि एक करायचं आहे आपल्याला पालथं झोपून म्हणजे पोटावर झोपून, असे चार आसनं करायचे. हे सर्व आसनांचे खूप फायदे आहेत. याच्यापूर्वी वॉर्मअप करायचं आहे आणि आपल्या जर काही ट्रीटमेंट सुरू असतील, काही इलाज सुरू असतील तर आपले जे फॅमिली डॉक्टर असतील तर त्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच आपल्याला हे आसन करायचं. तर चला सुरुवात करूया. पहिलं आसन आहे उभं राहून करायचं ताडासन. यामध्ये या सरळ थांबायचे, हात समोर आणायचे, नंतर हात वर नेत नेत टाचा पण वर घेऊन जायच्या, हाताच्या बोटांमध्ये सुद्धा अंतर यायचं, श्वास घेत घेत वर जायचं. पाच सेकंद थांबायचं, परत श्वास सोडत सोडत खाली, परत हात जोडून घ्या, परत परत आणखी एकदा हात सरळ पुढं. आता श्वास घेत घेत हात वर जायचं आणि बोटामध्ये अंतर घेत जायचं. टाचा पण वर, फक्त पायांच्या बोटावर थांबायचं. आता श्वास सोडत सोडत खाली यायचं. परत हात आपल्या मूळ पदावर. आता हे आसन आपल्याला दोन मिनिट करायचं. प्रत्येक आसन दोन मिनिटच करायचं. जर दोन मिनिट केलं तरच त्या आसनाचे आपल्याला फायदा होतात, त्या आसनाचे बेनिफिट्स जे मिळायचे आपल्याला ते मिळून जातात. तर ताडासनामुळं लंग्स स्ट्रॉंग बनतात, चेस्ट स्ट्रॉंग बनते, छाती स्ट्रॉंग बनते, दम्याचा त्रास कमी होतो. ज्यांना आपली उंची वाढवायची आहे, म्हणजे जणांना असं वाटतं की माझी उंची कमी आहे, तर ज्यांना उंची वाढवायची आहे त्यांच्यासाठी हे ताडासन अतिशय उपयोगाचं आहे. एनर्जी येते आणि माइंड कॉन्सन्ट्रेशन होतं, म्हणजे एकाग्रता जर आपल्याला करायची असेल तर आपल्याला हे आसन अतिशय उपयुक्त ठरेल. दुसरं आसन पाहायचं आहे आपल्याला गोमुखासन. हे आपल्याला करायचं आहे बसून. आता मूळ आसनाची स्थिती जी आहे, आपले दोन्ही पाय समोर घ्यायचे आणि आपला उजवा पाय उचलायचा, डाव्या पायाच्या खालून घ्यायचा समोर, नंतर डावा पाय उचलायचा, तो उजव्या पायाच्या वरून घ्यायचा, आणि दोन्ही जे गुडघे आहेत ते एका सरळ रेषेत आणायचे आणि दोन्ही हात आपल्याला असे ठेवायचे. आणि मध्यम लयीमध्ये आपला जो श्वास आहे रेग्युलर नियमित जसे आपण श्वास घेतो त्या पद्धतीने श्वास घ्यायचे. आता या आसनामध्ये काही ॲडव्हान्स पण काही जण करू शकतात. म्हणजे ॲडव्हान्स कसं करायचं आहे आपल्याला, तर जर आपले हात पोहोचू शकत असतील तर म्हणजे हा हात वरच्या बाजूनं घ्यायचा, उजवा हात डोक्याच्या पाठीमागं, डावा हात खालून घ्यायचा आणि दोन्हीही लॉक करायचं आणि सरळ थांबायचं. आपल्याला या स्थितीत आपल्या शरीराला शक्य होईल कमीत कमी एका मिनिटापासून सुरुवात करायची. म्हणजे प्रत्येक आसन दोन दोन मिनिट बिगिनर्सनं तरी करायलाच पाहिजे. हे असं झालं. परत अगदी हळूवारपणे आपले हात आपल्याला काढून घ्यायचे. यानंतर परत मूळ स्थितीमध्ये हळूहळू हळूहळू आपले पाय, परत डावा पाय आपल्याला खालून, डावा पाय आपल्याला उजव्या पायाच्या खालून घ्यायचा आणि उजवा पाय वरतून घ्यायचा. परत असं म्हणजे ज्यांना पाठीमागं हात बांधता येत असतील पाठीमागे घेऊन तर त्यांनी ते करायला हरकत नाही. जमत नाही किंवा जमणार नाही तर त्यांनी काय करायचं, फक्त सरळ थांबून घ्यायचं. आता जसं आपण इथं थांबलेलो आहे तसंच डावा हात वरतून, उजवा हात पाठीमागून आणि दोन्ही हात लॉक करून घ्यायचे, बांधून घ्यायचे. या स्थितीमध्ये आपल्या शरीराला त्रास होणार नाही इथपर्यंत आपण थांबायचं. जर हात वरून घेऊन बांधून आपल्याला जर त्रास होत असेल तर हे करू नका, बिगिनर्सने करू नका. जे रेग्युलर ज्यांनी आसनाचा सराव केलेला आहे त्यांनी करायला हरकत नाही. परत हात सोडून घ्यायचे, सरळ थांबायचं. दोन्हीही म्हणजे उजवा पाय घेऊनही आणि डावा पाय घेऊनही एक एक मिनिट आपल्याला थांबायचं. एक मिनिट उजवा पाय घेऊन आणि एक मिनिट डावा पाय घेऊन थांबायचं. परत मूळ स्थितीमध्ये या आसनाचे फायदे काय काय आहेत, गोमुख आसनाचे काय काय फायदे आहेत, तर आपल्या ज्या थाईज आहेत हे मजबूत बनतात, तसेच स्नायू हे ताणले जातात, त्याच्यामुळे त्यांना ताण मिळून लवचिक बनतात. त्यानंतर आपल्या पायांचा संधिवात म्हणजे जे आर्थ्रेटिक प्रॉब्लेम आहे पायांचा तो कमी होतो. मूळव्याध, बवासीर, पाईल्स हे कमी होतात. डायजेस्टिव्ह सिस्टीम स्ट्रॉंग बनते आणि बद्धकोष्ठता कमी होते. बॅक पेन, पाठीचं दुखणं कमी होऊन जातं. ज्यांचे स्क्रोटम ग्रो म्हणजे सूज होत आहे, स्वेलिंग होत आहे ज्यांच्या स्क्रोटमला, वृषणवृद्धी असं म्हणतो, ती रोखली जाते. ज्यांना ध्यान करायचे आणि ब्रह्मचर्य पालन करायचे त्यांच्यासाठी हे आसन अतिशय उपयुक्त आहे. फिजिकल आणि मेंटल बॅलन्स या आसनानं होतं. शारीरिक आणि मानसिक स्थिरता या आसनामुळं मिळते. आता आपण पाठीवर सरळ पाठीवर झोपायचे. या आसनाचं नाव आहे नौकासन. आपल्याला काय करायचंय, आपले जे हात आहेत हे सरळ जमिनीला समांतर खालच्या बाजूला ठेवायचे, मांड्यांच्या जवळ. पाय दोन्हीही जोडून घ्यायचे, चिकटून घ्यायचे. दोन्हीही पाय हळूहळू हळूहळू वर आणायचे. पहिल्यांदा तीस अंश, पंचेचाळीस अंश या कोनामध्ये आणायचे. आपले हात पाठीमागे घ्यायचे आणि आपली मान दोन्हीही आपल्याला उचलून आपल्या पायांशी समांतर, आपल्या पायांशी समांतर या स्थितीमध्ये आपल्याला राहायचे. होल्ड करायचे फिफ्टीन सेकंद पर्यंत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. परत हळूहळू हळूहळू आपले पाय खाली घ्यायचे, आपले हात खाली घ्यायचे आणि परत आपल्या मूळ स्थितीत यायचे. नौकासनाचे फायदे कोणकोणते आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा आपले जे स्टमक मसल्स असतात ते पोटाचे स्नायू स्ट्रॉंग बनतात. आपली ओबेसिटी म्हणजे स्थूलपणा, जे चरबी वाढलेली आहे पोटाला, ती कमी होते. ज्यांना डायबिटीजचा प्रॉब्लेम आहे तोही कमी होऊन जातो. आणि ज्यांना पोटदुखी, कंबरदुखी किंवा स्पायनल कॉर्डचे ज्यांचे प्रॉब्लेम आहेत हे कमी होऊन जातात, दोष याच्यातले कमी होऊन जातात. यानंतर आपल्याला चौथं आसन करायचं आहे, पोटावर झोपून करायचं आहे, ते धनुरासन. आपल्या पोटावर झोपून घ्यायचंय. आपले हात आपले बाजूला घ्यायचे, मकरासनाच्या स्थितीत असल्यासारखं. सुरुवातीला आपले दोन्ही पाय पाठीमागून वर घ्यायचे. नंतर आपली मान हळूहळू थोडीशी वर घ्यायची. आपल्या दोन्ही हातांनी आपल्या पायांचे जे घोटे आहेत हे पकडून ठेवायचे आणि आपल्या मांड्या मांड्या वर उचलायच्या आणि आपले समोरची जी आपली हनुवटी आहे चिन ते पण वर उचलायचे आणि मांड्या पण आपल्याला वर उचलायच्या. धनुष्यबाणासारखा आपला आकार असायला पाहिजे. इथं पण आपल्याला शक्य होईल तितकं होल्ड करायचं. One two three four five six, म्हणजे कमीत कमी टेन पर्यंत आपण असं होल्ड करायला पाहिजे. सेवन एट नाईन टेन. परत मूळ स्थितीमध्ये मान आपण टेकूया, आपल्या मांड्या पण टेकूया. हे सर्व हळूहळू करायचे, आपल्या स्नायूला ताणलं जाणार नाही या पद्धतीनं. आता हे रिलॅक्स थोडा वेळ आणि परत उजव्या कुशीवर वळायचं आणि बसायचं. आता या धनुरासनाचे कोणकोणते फायदे आहेत तर पाहूया. या आसनामुळं पॅनक्रियाज स्वादुपिंड जे आहेत ते कार्यक्षम बनतात, ॲक्टिव्ह बनतात आणि पुरेशा प्रमाणात आपल्या शरीरामध्ये इन्सुलिन तयार करतात. म्हणजे शुगर पेशंटसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. मधुमेह रोग्यासाठी हे जास्त फायदेशीर आहे. यानंतर आणखी स्त्रियांसाठी, लेडीजसाठी अतिशय उपयुक्त असं आसन आहे. ज्यांची मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजे पिरियड्स इरेग्युलर आहेत, मासिक पाळी अनियमित आहे, त्यांनी जर नित्य सराव केला, नियमितपणे जर याचा सराव केला तर याच्यातल्या बरेचसे प्रॉब्लेम कमी होऊन जातील. त्यानंतर इन्फर्टिलिटी जर प्रॉब्लेम असतील तर तेही कमी होण्यास मदत होते. प्रजनन तंत्रातील अडचणी, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम जी आहे आपली, त्याच्यातल्या बऱ्याचशा अडचणी कमी होऊन जातात. याचा फायदा पुरुषांना सुद्धा आहे. यामुळं वीर्याशय आणि किडनी हे स्ट्रॉंग बनते. इन्फर्टिलिटीचा जो प्रॉब्लेम पुरुषामध्येही असेल तर तोही प्रॉब्लेम यामुळं कमी होतो. मेल रिप्रोडक्टिव्ह रिप्रोडक्टिव्ह सेल्स जे सिमन्स आहेत ते स्ट्रॉंग बनतात. धनुरासनाचा फायदा पाय, गुडघा व हाताचा संधिवात नाहीसा होतो. म्हणजे जे आपल्याला जर रेग्युलर प्रॅक्टिस केली तर आर्थरेटिक प्रॉब्लेम्स जे आहेत हे आपल्याला कमी होऊन जातात. जॉईंट पेन्स, जॉईंट पेनची जे स्वेलिंग आहे ते पण रिड्यूस होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीनं आज आपण हे चार आसनं पाहिले, ताडासन, गोमुखासन, नौकासन आणि धनुरासन. हे जर आपण नियमितपणे केलं तर आपल्याला याचा निश्चितच फायदा होईल.
आपल्याला हे सर्व आसनं नियमितपणे करायचं आहे आणि हा संपूर्ण आठवडा आपण फक्त आपल्या शरीरासाठी म्हणजे वेगवेगळे आसनं आणि प्राणायाम या सर्वांची माहिती आपण यामध्ये घेऊया. तर परत उद्या भेटू नवीन आसनांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.